हम सब शासनात विलिनीकरण, राज्य शासनाप्रमाणे महाराष्ट्र शासनात विलिनीकरण. हम सब, हम सब.
काही आमचे पदाधिकारी सर्व मुंबईपासनं ते सगळ्या जिल्ह्यामध्ये आपल्या आपल्या विभागीय कार्यालय येथे उपोषणासाठी बसले होते. तेव्हा राज्य सरकारला सुद्धा वेळ होता की त्यांनी याच्यावर तात्काळ तोडगा काढून कायमचा तोडगा काढण्यासाठी सुद्धा त्यांनी जर आम्हाला वेळ दिली असती की तुम्ही विलिनीकरणासाठी आम्ही दिवाळीनंतर तुमचा तोडगा काढू आणि तात्काळ तुम्हाला जो काही राज्य शासनाला दुसऱ्या पदा कर्मचाऱ्यांना जो डी ए लागू आहे, जो महागाई भत्ता आहे, जो इन्क्रीमेंटचा टक्केवारी आहे ती आम्ही तात्काळ लागू, एवढं जरी आम्हाला तात्काळ लागू केलं असतं तर मी आम्ही ही वेळसुद्धा येऊन दिली नसती. आज बघताय तुम्ही की प्र-, आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा आज वाईट वाटतं की प्रवाशांना हाल होत आहेत, परंतु आज कर्मचारी या याच्यामध्ये उपोषणामध्ये सगळे उतरलेले आहेत हे तुम्हाला दिसत आहे.
काय सरकारला काय इशारा राहील तुमचा आता?
आमचा एवढाच इशारा आहे की त्यांना आमची आमचे ते देव आहेत, त्यांनी लवकरात लवकर याच्यावर निर्णय घेऊन तोडगा काढावा. आम्हाला दिवाळीपूर्वी आमच्या महागाई भत्त्याची जी काही रक्कम राहिलेली आहे ती आमची दिवाळी गोड करण्यासाठी लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला ती रक्कम अदा करण्यात यावी याच पगारामध्ये एक तारखेच्या. आणि एवढंच आमचं मा-, मागणं आहे की आमचा कायमचा काहीतरी तोडगा काढून शासनात विलिनीकरण करण्यात यावे.
आणि मेन मुद्दा म्हणजे आम्हाला राज्य शासनात विलिनीकरण पाहिजे, तर त्याच्यावर काल तोडगा निघणं फार गरजेचं होतं, परंतु अद्यापही आमच्या मागण्या मंजूर झालेल्या नाही आहेत. त्यामुळं आमच्या सर्व चालक व वाहक या उपोषणाला आजपासून बसलेले आहेत आणि जोपर्यंत आम्हाला राज्य शासनात विलिनीकरण होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.